ही मागणी केली जाते. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लवकरच कर्जमाफीची घोषणा करतील, अशी माहिती महायुती सरकारमधील मंत्री संजय राठोड यांनी दिली आहे.
करायची, कशा पद्धतीनं करायची, या संदर्भात मंत्रिमंडळामध्ये आम्ही सर्वजण वारंवार चर्चा करतो आहे. परंतु नक्कीच या राज्याच्या प्रमुखाकडून, माननीय मुख्यमंत्र्यांकडून नक्कीच कर्जमाफीची घोषणा सुद्धा लवकरात लवकर होईल आणि या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना
हे 100% आम्ही पूर्ण करू. मी त्याची तयारी सुरू केली आहे. योग्य वेळी आम्ही ते पूर्ण करू.
राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आता समोर आली आहे. शेती पिकासाठी कर्ज काढलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांसाठी घेतला मोठा निर्णय. जर तुम्ही मागील 5 वर्षामध्ये शेती पिकासाठी कर्ज काढून ठेवले असेल तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामार्फत कर्ज काढलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी आली आहे. सर्वात मोठी खुशखबर देण्यात आली आहे. सरकारला सरसकट कर्जमाफी करण्याचे आदेश आता डायरेक्ट केंद्र सरकारकडून देण्यात आले आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्यांचा बैलपोळा आनंदात साजरा होणार. बैलपोळ्यानिमित्त शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी आता राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. अशा प्रकारचे आदेश सुद्धा देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दिले आहेत आणि त्यामुळे राज्य सरकारने केली कर्जमाफीची तारीख जाहीर. शेतकऱ्यांची कर्जमाफी आज होईल, उद्या होईल अशा प्रकारच्या बातम्या त्या ठिकाणी गेल्या एका वर्षापासून पसरल्या होत्या, परंतु शेतकऱ्यांना ठामपणे कर्जमाफी कधी होईल याचे उत्तर समाधानकारक मिळत नव्हते. अखेर केंद्र सरकारकडून राज्य सरकारने आता कर्जमाफीची तारीख दिली आहे. सरकारकडे शेतकऱ्यांनी कर्जमाफीची मागणी केली होती, त्यामुळे राज्य सरकारला मोदी सरकारने धारेवर धरलं आणि आता कर्जमाफीसाठी 1,20,000 कोटींचा निधी सुद्धा सरकारने पाठवला आहे. राज्य सरकारने आता तारीख सुद्धा दिली आहे, कोणत्या तारखेला शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, कोणत्या महिन्यामध्ये ही कर्जमाफी होणार आहे आणि खास करून किती लाखापर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल आणि काही जिल्ह्यांची यादी देखील यामध्ये सांगण्यात आली आहे. संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचप्रमाणे जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात, पाहूयात काय आहे संपूर्ण बातमी. शेतकऱ्यांसाठी आतापर्यंतची सगळ्यात मोठी खुशखबर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामार्फत देण्यात आली आहे. आता शेतकऱ्यांचा बैलपोळा होणार आनंदात साजरा. बैलपोळ्यानिमित्त शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही शेती पिकासाठी मागील म्हणजेच आता या ठिकाणी 2017 असो, 2018 असो की 2020 असो किंवा 2024 ते 25 असो, जर शेती पिकासाठी, पेरणीसाठी, खतासाठी वगैरे तुम्ही कर्ज काढून ठेवलेलं असेल तर आता तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आली आहे. सरकारच्या माध्यमातून बैलपोळ्यानिमित्त आता कर्जमाफी करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, डायरेक्ट केंद्र सरकारकडून कर्जमाफीची तारीख नियुक्त करण्यात आली आहे. भाजप सरकारने सत्तेमध्ये येण्याच्या अगोदर म्हणजेच निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफीचा शब्द दिला होता.
जसे की एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस तसेच अजितदादा पवार यांनी ओरडून ओरडून सांगितलं होतं की आमचे सरकार निवडून आल्याच्या नंतर कर्जमाफी करू, 7-12 कोरा करू, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू, अशा प्रकारच्या घोषणा या सरकारच्या माध्यमातून करण्यात आल्या होत्या. हे तुम्हाला पण आठवतच असेल. त्यामुळे आता विरोधी पक्षाने भाजप सरकारला चांगलंच धारेवर धरलं आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचे आदेश हे स्वतः देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दिले आहेत. त्यामुळे आता बैलपोळ्यानिमित्त शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येणार आहे, परंतु ही सरसकट कर्जमाफी सर्व शेतकऱ्यांची होणार नाही. यामध्ये काही पात्रता सुद्धा लावण्यात आल्या आहेत. त्या पात्रतेनुसार जे काही शेतकरी गरजू आणि गरीब शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ हा देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे काही नवीन अटी सुद्धा या ठिकाणी लावण्यात आल्या आहेत. तर या नवीन अटी कोणत्या आहेत, तसेच ही कर्जमाफी टप्प्याटप्प्याने होणार आहे, त्यामुळे तुमचा जिल्हा यामध्ये आहे का नाही हे नक्की पहा. तर आता कोणत्या तारखेला शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये कर्जमाफी होणार, दुसऱ्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये कर्जमाफी होणार आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये कर्जमाफी होणार लगेचच सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. बघा, या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी डायरेक्ट कर्जमाफीची तारीख सुद्धा नियुक्त केली आहे, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांनी याबद्दल तक्रार केली होती. त्यामुळे आता कर्जमाफीची कोणती तारीख जाहीर करण्यात आली आहे हे तुम्हाला या ठिकाणी समजणार आहे. आता या तारखेला तुमची डायरेक्ट कर्जमाफी होणार आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. तर आता कोणत्या तारखेला तुमची कर्जमाफी होणार, कोणत्या तारखेला सरसकट 7-12 कोरा होणार, तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने राज्य सरकारच्या माध्यमातून ही मागणी केली आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी करून टाका असा शब्द निवडणुकीच्या अगोदर दिला होता, तर तो पाळायला पाहिजे.
तुम्हाला एक सांगतो की आमच्या जे काही म्हणजे आम्ही जे काही प्रॉमिसेस केले होते हे 100% आम्ही पूर्ण करू. मी त्याची तयारी सुरू केली आहे. योग्य वेळी आम्ही ते पूर्ण करू.
योग्य वेळ पहा, योग्य वेळी कर्जमाफी करा आणि लवकरात लवकर कर्जमाफी करून टाका अशा प्रकारचा आदेश आता केंद्र सरकारकडून राज्य सरकारला देण्यात आला आहे. त्यामुळे यामध्ये 1 लाख करोड रुपये निधी या ठिकाणी कर्जमाफीसाठी देण्यात आला आहे. नेमकं 2 लाखांची कर्जमाफी होणार की 1 लाखांची कर्जमाफी होणार की 1.5 लाख रुपयांची कर्जमाफी होणार किंवा सरसकट तुमची कर्जमाफी होणार आहे याची सुद्धा माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी लक्षपूर्वक पाहायचा आहे, कारण की लगेच मी तुम्हाला या ठिकाणी तारीख सुद्धा सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, तर पहा सरकारच्या माध्यमातून काय या ठिकाणी अपडेट आली आहे. तर या ठिकाणी 3 महत्त्वाच्या अपडेट सरकारच्या माध्यमातून देण्यात आले आहेत. तर याच अपडेट मी तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगणार आहे. तसेच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कर्जमाफी आता नेमकं कोणत्या तारखेला होणार आहे, यामध्ये कोणते शेतकरी पात्र होतील, तसेच जिल्ह्यांची यादी सुद्धा सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. तर या जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही हे तुम्हाला नक्की पाहायचं आहे आणि ही जिल्ह्यांची यादी सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला वाचून दाखवणार आहे.
त्यामुळे तुमचा जिल्हा या यादीमध्ये आहे की नाही हे नक्की तपासा. पहा, लगेचच जिल्ह्यांची यादी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे, लक्षपूर्वक पहा. शेतकरी मित्रांनो, आता केंद्र सरकारचा या ठिकाणी राज्य सरकारवर दबाव आलेला आहे. त्यामुळे राज्य सरकार या ठिकाणी खडबडून जागं झालं आहे. आता अनेक शेतकऱ्यांना या ठिकाणी फसवायचं नाही आणि कर्जमाफी लवकरात लवकर करायची. निवडणुकीच्या अगोदर मतं मिळवण्यासाठी आम्ही कर्जमाफी करू, सातबारा कोरा करू अशा प्रकारची वचनं देण्यात आली होती. परंतु निवडणूक येऊन आपल्याला एक वर्ष झालं तरी सुद्धा आपण कर्जमाफी का केली नाही? त्यामुळे आता राज्य सरकारला सुद्धा कळलंय की जर आपण आता त्यांना कर्जमाफी केली नाही तर पुन्हा सत्तेवर येणार नाही आणि त्यांचं सरकार सुद्धा पडू शकतं असं त्यांना आता समजलेलं आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचे त्यांनी ठरवले आहे. आता बैलपोळ्यानिमित्त शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्यात येणार आहे. तर यासाठी शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीची तारीख सुद्धा आता जाहीर करण्यात आली आहे. शेती पिकासाठी जर मागील 5 वर्षामध्ये जर तुम्ही कर्ज काढलेलं असेल तर तुमच्यासाठी या ठिकाणी कोणत्या तारखेला तुमची कर्जमाफी होणार आहे याची नवीन अपडेट काय आलेली आहे हे सर्वात अगोदर पाहून घेऊयात. तर बघा शेतकरी मित्रांनो, यामध्ये कर्ज काढलेल्या शेतकऱ्यांसाठी आता सरसकट कर्जमाफी होणार नाही असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. कारण सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलंय, जसं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच बावनकुळे महसूल मंत्री तसेच आता केंद्र सरकारच्या माध्यमातून सुद्धा सरसकट या ठिकाणी कर्जमाफी होणार नाही असं सांगण्यात आलं आहे. म्हणजेच फक्त गरीब शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. जे शेतकरी खरोखरच या ठिकाणी कर्जमाफीसाठी पात्र असणार आहेत फक्त अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार आहे असं त्यांनी सांगितलं आहे. मग ते गरीब आणि गरजू शेतकरी नेमके कोणते आहेत? तर बघा, ज्या ज्या शेतकऱ्यांकडे आता उत्पन्नाचा दाखला आहे आणि ज्या शेतकऱ्यांचं जसं की उत्पन्नावरती एक ठराविक मर्यादेच्या आतमध्ये कर्ज आहे, म्हणजे जर तुमचं उत्पन्न हे खूप जास्त असेल, जसं की 10 लाख रुपये जर तुमचं वार्षिक उत्पन्न असेल, 20 लाख रुपये तुमचं वार्षिक उत्पन्न असेल तर अशा शेतकऱ्यांची या ठिकाणी कर्जमाफी होणार नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड हे तुमच्याकडे असणे अतिशय आवश्यक असणार आहे. म्हणजे जर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड नसेल तर तुम्हाला या कर्जमाफीचा अजिबात फायदा या ठिकाणी मिळणार नाही. सरकारकडून तुमची कोणत्याही प्रकारची कर्जमाफी या ठिकाणी होणार नाही. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीसाठी तुम्हाला ही महत्त्वाची 5 कागदपत्रे आता तयार करून ठेवायची आहे. आता ही कागदपत्र आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. त्याच्यातलं महत्त्वाचं पहिलं कागदपत्र तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे तुमचं आधार कार्ड. तुमच्या आधार कार्डवर जर काही चुका असतील तर तुमचं आधार कार्ड तुम्ही लवकरात लवकर अपडेट करून घ्या. त्यानंतर मित्रांनो, 2 नंबरचं जे काही कागदपत्र आहे ते म्हणजे तुमचं रेशन कार्ड.
जर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. त्यानंतर आता पुढचं जे काही कागदपत्र आहे ते म्हणजे रहिवासी दाखला, म्हणजेच तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात याचा पुरावा तुम्हाला आता या ठिकाणी द्यावा लागणार आहे. त्यानंतर 4 नंबरचं महत्त्वाचं कागदपत्र तुम्हाला जमा करायचं आहे ते म्हणजे तुमचा शेतीचा सातबारा उतारा. तुमच्याकडे जर 10 एकरापेक्षा जास्त जमीन असेल तर तुम्हाला कर्जमाफी देण्यात येणार नाही असं सरकारमार्फत स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. फक्त गरीब शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. ज्यांच्याकडे जास्त शेत जमीन आहे अशा शेतकऱ्यांना कर्जमाफीचा फायदा हा घेता येणार नाही. त्यानंतर सर्वात शेवटचं आणि महत्त्वाचं कागदपत्र आहे ते म्हणजे उत्पन्नाचा दाखला. सरकार तुमच्या वार्षिक उत्पन्नानुसार ठरवणार आहे की तुम्हाला कर्जमाफी द्यायची आहे की नाही. कर्जमाफीसाठी तुमचं उत्पन्न नेमके किती असावं याबाबत फिक्स असा आकडा सरकारने अजून सुद्धा स्पष्ट केला नाही. शेतकरी मित्रांनो, ही जर 5 कागदपत्र तुम्ही तयार ठेवली तरच तुम्हाला या कर्जमाफीचा लाभ हा मिळणार आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.